हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी आहे ANIKET CHAVARE आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत निघोजला मळगंगा मातेला. आणि मित्रांनो, जाता जाता मला राळेगणमध्ये एक मंदिर दिसलं महादेवाचं. म्हटलं चाललो जाईल, पण त्याआधी जाता जाता आपण महादेवाचं दर्शन घेऊन जाऊया. मग काही थांबलो इथे आणि मंदिराचं दर्शन घेण्यासाठी मंदिराच्या आतमध्ये आलो. आतमध्ये आल्यानंतर समोर असलेल्या शिवलिंगाचे पहिल्यांदा दर्शन घेतलं. आणि मित्रांनो, दर्शन करून मी आलो आहे डायरेक्ट आता मंदिराच्या मागच्या बाजूला. आणि तुम्ही इथं मागच्या बाजूला बघू शकता, इथे जर तुम्ही पाहिलं तर संपूर्ण तुम्हाला इथं पाणी पाहायला भेटेल. आणि विशेष म्हणजे महादेवाच्या मंदिराशेजारी हे पाणी आहे आणि हे आजूबाजूचं तुम्ही दृश्य बघू शकता, हे सगळं पाहण्यासारखं आहे. आणि मग मित्रांनो, मी येऊन पोचलो आहे आता इथे जवळ्यामध्ये. आणि जवळ्यामध्ये रस्त्याचं काम चालू आहे. ते काम चालू असल्यामुळे डोळ्यात इतकी धूळ जात होती तर काय विचारायलाच नको. त्यामुळं मग इथे मी थांबलो. थांबल्यानंतर आपले डोळे बिळे साफ करून मी निघालो आता आपल्या पुढच्या प्रवासाला. आणि फायनली मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत nighoj मळगंगा मातेपाशी. आणि मित्रांनो, तुम्ही इथलं जे वातावरण बघू शकता हे खूप प्रसन्न असं आहे. मित्रांनो, आतमध्ये आल्यानंतर मी मळगंगा मातेचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन मी ह्या दरवाजाने मंदिराच्या मागच्या बाजूला चाललो आहे आता. आणि मित्रांनो, मागे आल्यानंतर तुम्हाला हे असं प्रचंड प्रमाणात असं पाणी पाहायला दिसेल. आणि समोर असलेला जो लाकडी पूल आहे त्या लाकडी पुलावर आपण जाणार आहोत आणि तिथून जे पूर्ण व्ह्यू आहे तो आपण कॅप्चर करणार आहोत. आणि पाहू शकता मित्रांनो, वरतून आजूबाजूचे जे दृश्य आहे ते खूप पाहण्यासारखं आहे. आणि इथे असलेले समोर हे पाणी हे तर खूप भारी असं वाटत आहे पाणी पाहायला. आणि वरतून संपूर्ण निसर्ग तुम्हाला पाहता येईल. आणि मित्रांनो, खास तर लोक इथं यासाठी येत आहे की इथले जे असं ranjankhalge आहे ते ranjankhalge पाहण्यासाठी लोक लांबून लांबून इथे येत असतात. ही एक भूवैज्ञानिक प्रक्रिया आहे मित्रांनो आणि हजारो वर्षापासून आहे. पाण्याच्या प्रवाहाने नदीच्या खडक आणि गोटे हे एकाच ठिकाणी गोल फिरतात आणि सतत त्याच्या घर्षणाने खडकामध्ये गोल खड्डे असे तयार होतात. आणि उन्हाळ्यामध्ये जेव्हा नदीतलं हे पाणी कमी होतं त्यावेळेस जे हे जे ranjankhalge आहे ते खूप असं स्पष्ट दिसतात.
आणि मित्रांनो, मंदिरा शेजारचा असलेला हा जो परिसर आहे हा एकदम स्वच्छ देखील आहे आणि याच्यावर तुम्ही बघू शकता असे पाणी देखील साचलेले आहे. आणि इथं पण रांजणखळगे आहे, पण हे जोरात कमी प्रमाणात आहे. पलीकडच्यापेक्षा इकडे अलीकडे जरा थोडे बारकाले जे खड्डे आहेत ते तुम्ही बघू शकता इथं. आणि मित्रांनो, मंदिराच्या बाजूला असलेला लोखंडी साखळ्यांचा तुम्ही पूल बघू शकता. ह्या पुलावरून आपण पलीकडे पण जाऊ शकतो आणि पलीकडून जाऊन आपल्याला जे रांजणखळगे आहे हे आपण जवळून बघू शकतो. पण काही कारणांमुळे हा पूल बंद आहे, त्यामुळे आपल्याला आहे ना पलीकडे जाण्यासाठी एखादा दुसरा असा मार्ग शोधावा लागेल. आणि मित्रांनो, मी आलो आहे आता या पुलावर आणि ह्या पुलावरून आपण जे पाणी आहे समोरचं ते पाणी आपण एकदा जवळून बघू शकतो. आणि ह्याच पुलावरून आपल्याला असं सरळ पुढं जाऊन त्या रांजण खळग्यापर्यंत पोहोचायचं आहे. आणि मित्रांनो, समोर जी कमान आहे ही कमान पार करून आपण डायरेक्ट रांजणखळगे जे आहे त्या रांजण खळग्यापर्यंत आपण पोहोचू शकतो. म्हणजे इथून आपल्याला रांजणखळगे जे आहे ते जवळून बघता येतील. पुण्याजवळ nighoj गावामध्ये नैसर्गिक रांजणखळगे किंवा कुंड आहेत, जे कुंड आशिया खंडातील सर्वात मोठे मानले जातात. रांजणखळगे हे कुकडी नदीच्या पात्रातील खडकामध्ये नैसर्गिकरित्या तयार झालेल्या गोलाकार खड्डे आहेत. हे रांजणखळगे पुणे नगर महामार्गावर पासून सुमारे नव्वद किमी अंतरावर nighoj गावात आहे. गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड आशियातील सर्वात मोठे रांजणखळगे म्हणून याची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली आहे. हे ठिकाण पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्याच्या सीमेवर असलेल्या नगर जिल्ह्याच्या आणि पारनेर तालुक्यातील nighoj गावाजवळ आहे.
आणि मित्रांनो, अशा प्रकारे आपला आजचा ब्लॉग हा इथं संपत आहे. भेटूया मग आपण इथून पुढच्या अशा प्रत्येक ब्लॉगमध्ये.